इथं काय गाते लेकी मैनासाठी गाणं, लेकी मैनासाठी गाणं. बैती राजाची घराणी, बैती राजाची घराणी, सासरी राती छान. बैती राजाची घराणी, सासरी राती छान. सासूला टाका बाईन, सासूला का टाका बाई, तिथं पण गावरी गादीन, तिथं पण गावरी गादी. सासऱ्याला देवान चहाचा काय कप आधी, सासऱ्याला देवान चहाचा काय कप आधी. मग सून वाटन लेकी वाणी न सून वाटन लेकी वाणी. ती सासरी घरातीन ती तर राजाची काय राणी, ती सासरी घरातीन ती तर राजाची काय राणी. देरा संग नातन नात ठेवन बहिणी वाणी, नात ठेवन बहिणी वाणी. बैती सासरी घराती, बैती सासरी घराती न ती तर राजाची काय राणी, सासरी घराती न ती तर राजाची काय राणी. ननंद आले काय पाहुणी, ननंद आले काय पाहुणी, पण गावरी काय बसवान, पण गावरी काय बसवा. नको तिला चहा पाणी न म्हणी खुशाली पुसवान, नको तिला न चहा पाणी न म्हणी खुशाली पुसवान. राजाची काय राणी न बाई राती काय सासरी, राती काय सासरी ग बाई, राती काय सासरी न. जाऊ काय घालतीन आरशात पाहून काय येणी, धाकटीत म्हणीन आपण राहू बहिणी.